नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आम्ही आज चाललोय पाचमाडला, तिथे ganpati mandir आहे ना, तिकडे चाललोय, खास बघण्यासाठी चाललोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आम्ही पण फर्स्ट टाइम चाललोय, बाकी लोकांचे व्हिडिओ बघितले, बस मस्त आहे म्हणून आज चाललोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, मी आणि बायको असे आम्ही दोघे जण चाललोय. बघा. आत्ता आम्ही ढेकायला आहेत, आता इथून निघतोय. आम्ही आता आहे जव्हार फाट्यावर, इथं सावरखंड जवळ आहेत आम्ही आता. बघा हा रोड बघा किती खराब झाला आहे, जाम खराब झाला आहे, जाम खड्डे पडले बघा, मला दिसत असतील जव्हारवर. हा रोड प्रत्येक ठिकाणी सगळीकडेच खराब आहे, थोडा चांगला होतो परत जाम खराब होतो, असाच आहे. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय बघा पाचमाडला. बघा हे मंदिर आहे, मंदिरचा गेट बघा, आता आतमध्ये जातोय.
इथंच गाड्या ठेवायला.
हे बघा, फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहेत. बघा हे बघा, हे मंदिर बघा, लांबून बघा किती मस्त दिसतंय बघा. आपण आतमध्ये जाऊत आता, दर्शन घेऊ आणि नंतर परत शूट करू. बघा एरिया बघा. चला मग मित्रांनो, पहिला आम्ही दर्शन घेतो. हे मंदिर ना दिसायला एकदम सुंदर, कलर कलाकृती एकदम खास. कलर पण बघा ना, इंद्रधनुष्याप्रमाणे कलर मारले त्याला, एकदम भारी.
हा झाला. हा बोल. मग एक महिन्याच्या. हा हा दोन्ही बघा, अं, सहा पॉकेट ती बीपीची ना, तीन पॉकेट याची.
मंदिराचे गाभाऱ्यात बघा ना किती गर्दी आहे फोटो पडायला. जो तो येतो तो फोटो काढतो. बघ ना गणपती देवाचा मूर्ती पण बघा ना किती सुंदर बसवलेलं. हा आणि लाइटिंग बघा, गाभारा पण एकदम भारी दिसतो. बघ ना भारी. हम्म? <laughs> नाही तर जुने काळात कसं आहे, फिरवल्यावर कसं दरवाजा उघडतो. <laughs> चल ना तिकडे तिकडे बघ. हम्म. हे बघा.
मित्रांनो मासे बघा या डबक्यामध्ये सोडलेत, रंगबिरंगी मासे आहेत आणि मस्त बघा किती मासे.
ऊन पाहिजे होता ना, मस्त दिसले असते.
तुम्हाला जरा सावले आहे ना, दिसत नसतील.
हा हा.
रेड वाला एक है, ऑरेंज वाला.
हम्म. मित्रांनो बघा इथून खास नाही दिसतो बघा, ह्या हा हॉल आहे ना, ह्या हॉलाच्या साईडलाच ते मंदिर आहे, गणपती बाप्पाचे मंदिर साईडलाच आहे बघा. हा हॉल, हॉलाचा नजारा पण इथून बाहेर दिसतोय. इथं आल्यानंतर किती मस्त वाटतं, एकदम शांत.
इथे काय बॉक्सिंग म्हणत असतील. <laughs> हो तसाच केलाय ना. नाही तिकडे त्या साईडला, त्या साईडला गाव असेल. हा तिकडे शेती आहे ना, तिकडे जात असतील.
इकडे पण मस्तपैकी काहीतरी बघण्यासारखं आहे बघा. इकडे पण लोक पोरी लागत फोटो काढायला, बघू जाऊन ना.
हा अरे इकडे पण भारी आहे. आपल्या आता फिरतो नाही. <laughs> भारी सगळा केलाय ना इकडे. हम्म. चल बघ ना ते सगळी किती आज जाम पब्लिक आहे ना.
हम्म.
ती पण दवाखान्यात आल्या आणि काही इथं आल्या ना काही.
हा माहिती कुठं आले ते.
हां.
चला मग मित्रांनो, आम्ही आता इथून निघतोय. इथे येऊन ना छान वाटलं, एकदम भारी वाटलं, एकदम मस्तपैकी दर्शन घेतले, मंदिर बघितला
हम्म.
आणि आता आम्ही निघतोय.
हे बघा, हे पाचमाड, हे पाचमाडचा नाका येत असेल आजूबाजूला इकडे पाचमाड.
हा, या बा हार फुलांचं दुकान इथं होता.
ह्या नाक्यावरती ना पाच माड माडाचे झाड आहेत, म्हणून ह्या नाक्याला पाच माड म्हणून इथे संबोधलं जातं. आम्ही आता या साईडने जातो, कंचाड रोडला जातो.
कुठून जायचं आपल्याला?
इकडनं कंचाड फाट्यावर निघतो हा रोड. मध्ये तिकडे एक आमगावला वळतो, इकडे कुडल कुडल काहीतरी नाव आहे तिथून, तिथून एक आमगाव, आमगाववरून जाऊ आता डायरेक्ट.
चांगला रस्ता.
मित्रांनो बघा, आता ह्या आम्ही ब्रिजवर आहेत. हे कुठं आलो काय माहीत आम्ही, इकडं आमगाव फाडा ना, आमगाव कुडल ते जवळ आलो आहे बघा.
हा ब्रिज ना पावसाळ्यामध्ये बुडत असेल पूर्णपणे, असा अंदाज येतो, म्हणजे बुडतच असेल ते. आज संपर्क तुटत असेल इकडच्या गावांचा.
तर मग मित्रांनो, आम्हा आम्ही आता घरी पोचलोय. जाम थकलोय, नॉन स्टॉप आलो घरी. ऊन पण जाम झालं आज, फार दिवसाचं ऊन पण पडलं. आता घरी पोचलो मित्रांनो आम्ही. तर मी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.